Welcome to Rashmi's Rasoi. Kachya Fanasachi Bhaji तर नेहमी आपण उकडवून वगैरे करतच असतो, पण आज अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला कच्च्या फणसाच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मटणापेक्षा सरस अशी आज आपण कच्च्या फणसाची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी छोट्या साईजचा हा फणस घेतला आहे. यातला मी अर्धाच फणस वापरणार आहे भाजीसाठी. नंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो देखील बारीक चिरून घेतला आहे. ह्याच्यासाठी आपण वाटण वाटणार आहोत. मूठभर सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय आणि 10 ते 12 हे काजू घेतले आहेत. पाणी न घालता हे वाटण आहे ना आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. अर्धा वाटी दही वापरायची आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा आपला हा घरचा साठवणीचा मसाला आपण वापरणार आहोत, अर्धा चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा आलं लसूण क्रश, अर्धा चमचा गूळ, चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी हे सुकं खोबरं आणि काजू आहेत ना मिक्सरला आपण थोडे फिरवून घेऊया आणि हा फणस देखील चिरून ह्याचे छानसे तुकडे करून घेणार आहोत. सर्वात आधी सुरीला आणि हाताला व्यवस्थित तेल लावून घेऊया, म्हणजे आपले हात चिकट होत नाहीत. आता हा फणस आपण कापून घेणार आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे अर्ध्या फणसाचीच मी भाजी करणार आहे. हे बघा, असा छान ना कच्चा फणस निघायला हवा, म्हणजे भाजी छान होते. आता हे वरचं चीक आहे ना मी टिश्यूनी पुसून घेते. पूर्ण हे चीक आहे ना असं थोडं पुसून घ्यायचे. हा मधला भाग असतो ना हा फणसाचा आपण थोडासा काढून घेऊया. नंतर ह्याचं साल आहे ना वरचं ते पण काढून घेणार आहोत. आता आपल्याला हवेत तसे लहान मोठे ह्याचे पीसेस करायचे आहेत. मी एकदम ना लहान लहान करणार नाही तुकडे, असेच करणार आहे. आणि लगेचच हे ना आपण पाण्यात घालायचं आहे, कारण का सर्वांनाच माहिती आहे फणस कापला का लगेचच तो काळा पडतो. अशाच पद्धतीने पूर्ण फणसाचे मी असे हे तुकडे करून घेते. हे बघा, पूर्ण आपण हा अर्धा फणस जो घेतलेला त्याचे असे हे पीसेस करून घेतलेत. आता हे पाण्यात ना काढून एका कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. हा मी जाडाच नॅपकिन घेतला आहे, ह्यांनी व्यवस्थित ना आपल्याला हे सर्व पीसेस आपल्याला हे सर्व तुकडे आहेत ना फणसाचे एकदम कोरडे करून घ्यायचे आहेत. एका बाजूला कढईत मी तेल गरम करत ठेवलं आहे. हे बघा, आपल्या कढईतलं तेल देखील व्यवस्थित गरम झालं आहे. आता हे पुसून घेतलेले फणसाचे तुकडे आपण ह्या तेलावर सोडूया. तेलावर सोडले ना का लगेच हलवायचं नाही, एक मिनिट भरासाठी तरी आपण असंच थांबणार आहोत. मिनिटभर झालंय, आता हे थोडे हलवून घेऊया आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी व्यवस्थित हे आपल्याला तळून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटं झालेत, आपण हा फणस हाय फ्लेमवर डीप फ्राय करून घेतला आहे. आता ह्या प्लेटमध्ये मी काढून घेते. पहिली बॅच तर आपण काढून घेतली, आता उरलेला फणस देखील मी असाच तळून घेणार आहे. हे बघा, थोडा थोडा करून सर्व फणस हा आपण तळून घेतला आहे. आता ह्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. ज्या कढईमध्ये आपण फणस तळून घेतलेला ना त्याच तेलामध्ये भाजी करणार आहोत, पण मी यातलं अर्ध्यापेक्षा जास्त तेल काढून घेतलं आहे. आता फोडणीला आपण ही तेजपत्त्याची पानं घालूया. नंतर एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलाय, तो ॲड करणार आहे. त्याच्यासोबतच 1 टेबलस्पून एवढं आलं लसूण क्रश आहे. आता कांदा आणि आलं लसूण क्रश छान आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. हे बघा, कांदा पण छान आपला शिजत आला आहे. व्यवस्थित तो मी मिक्स करून घेते. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 टेबलस्पून एवढा हा घरचा साठवणीचा मसाला, मी तर आमचा आगरी कोळी मसालाच यूज करणार आहे. अर्धा चमचा गरम मसाला, हा गरम मसाला देखील मी घरीच तयार केला, ह्याचा व्हिडिओ पण अपलोड केला आहे. मसाले छान आपल्याला तेलावर शिजवून घ्यायचे. मगाशी जे वाटण मी तुम्हाला दाखवलेलं मूठभर सुकं खोबरं आणि 10 ते 12 काजू, ते वाटण आपण ॲड करूया. वाटण पण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचंय, म्हणजे तेल सुटायला हवं असं. वाटण परतून झालं का एक मीडियम साईजचा टोमॅटो आपण जो घेतलेला तो ॲड करतोय. टोमॅटो पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
मी आत्ताच चवीप्रमाणे मीठ ॲड करते, म्हणजे टोमॅटो आहे ना आपला झटपट शिजला जाईल. व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी टोमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. 2 ते 3 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता आपल्या ह्या ग्रेव्हीला कसं छान तेल सुटलंय, टोमॅटो पण व्यवस्थित शिजला गेलाय. आता ह्या कालत्याने मी थोडा तो स्मॅश करून घेते. व्यवस्थित स्मॅश करून झालं की आपण हा तळलेल्या फणसाचे तुकडे आहेत ते ॲड करणार आहोत. व्यवस्थित या ग्रेव्हीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे बघा, व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेतले आहेत. एका बाजूला मी पाणी उकळवत ठेवलं होतं. आता ग्लासभर पाणी मी ह्याच्यात ॲड करते. व्यवस्थित आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊया. थोडी ह्याला उकळी काढून घेणार आहोत. भाजीला छानशी उकळी आली आहे. आता अर्धी वाटी दही मी घेतलेलं ना, ते थोडंसं चमच्यानी व्यवस्थित फेटून घेतलेलं. गॅसची फ्लेम लो करते आणि आता हे अर्धी वाटी दही आहे ना ते ॲड करूया. दही ॲड केल्यावर अगदी लो फ्लेमवर एक 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला कंटिन्यू असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं दही फाटलं जाणार नाही. हे बघा, दही छान मिक्स झालं आहे आपल्या ह्या ग्रेव्हीमध्ये. आता गॅसची फ्लेम मी थोडी मीडियमवर करते. अर्धा चमचा एवढा आपण गूळ घालणार आहोत. गूळ घातला ना का ह्या भाजीची टेस्ट खूप छान येतं, कारण का दही आपण वापरलं आहे ह्याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण झाकण ठेवूया आणि एक 7 ते 8 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. 10 ते 12 मिनिटं झाली आहेत जवळपास आपण ही Fanasachi Bhaji शिजवत ठेवली होती. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल किती सुंदर रंग आलाय आणि भाजी पण अगदी व्यवस्थित शिजली गेली आहे. हे बघा, आता गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर ह्याला छानशी एक उकळी काढून घेऊया.
झटपट अशी अगदी वेगळ्या पद्धतीची आपली ही Fanasachi Bhaji तयार झाली आहे. थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करते ह्याच्यावर. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि तयार झालेली Fanasachi Bhaji आता आपण सर्व करणार आहोत. सुंदर आणि चमचमीत अशी तयार झालेली ही Kacchya Fanasachi Bhaji आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता, जर कोणाला सांगितलंच नाही ना तर बघून अगदी मटण वगैरे बनवलंय किंवा चिकन बनवलंय अशीच फील येईल. तुम्हाला पण जर मी बनवलेली झटपट आणि वेगळ्या पद्धतीची अशी ही फणसाच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही Fanasachi Bhaji घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही Fanasachi Bhaji कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या फणसाच्या भाजीची व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.